मुलांनो, आपण गेल्या वेळेस शब्द, वाक्य आणि वाक्याच्या शब्दातील जात म्हणजे चार जाती, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद, यापैकी आपण नाम ही जात कोणकोणत्या स्वरूपात आपल्याला ओळखता येईल हे आपण शिकलो आहोत. आता आपण शब्दाची दुसरी जात ती म्हणजे सर्वनाम हे शिकणार आहोत. तर सर्वनाम म्हणजे काय याची व्याख्या मी तुम्हाला शेवटी सांगेन, पण त्याआधी काही वाक्य लिहिलेली आहेत, त्या वाक्यांचं वाचन मी करते, तुम्ही लक्षपूर्वक ऐकायचं आहे. पहिलं वाक्य आहे बघा, म्हणजे हा उताराच आहे. सुधीर हुशार मुलगा आहे. सुधीरच्या बहिणीचे नाव सुमन आहे. सुधीर सुमनला सुमा म्हणतो. सुमन सुधीरला दादा म्हणते. सुधीर आणि सुमन एकाच शाळेत शिकतात. सुधीर आणि सुमन यांच्यात कधीच भांडणे होत नाही. सुधीर मोठा असल्याने सुधीर सुमनची काळजी घेतो. सुधीर, आता बघा या, आता हा उतारा आपण वाचला, याच्यामध्ये बघा काय दिसतंय आपल्याला. सुधीर हा एक मुलगा आहे, पण तो कसा आहे? हुशार आहे. म्हणजे या सुधीरच्या बहिणीची आणि त्याची स्वतःची माहिती या पाच वाक्यांमध्ये आहे. पण पुन्हा पुन्हा सुधीर, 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 सुधीर असे शब्द आपण या उतार्यामध्ये वाचले, पण पुन्हा पुन्हा तेच तेच नाव ऐकायला भाषेमध्ये कंटाळा येतो, आपल्याला कंटाळावाणं वाटतं. मग आपण काय करूया, सुधीर फक्त नाव, हे नाव फक्त पहिल्या वाक्यात ठेवायचं. मग पुढे बघा आपण बदल करूया, ते कसं वाटतं बघा. सुधीर हुशार मुलगा आहे. सुधीरच्या बहिणीचे नाव सुमन आहे. आता इथं पुन्हा सुधीर आला, म्हणून आपण इथं काय लिहूया, इथं हे गाळूया आणि इथं त्याच्या म्हणूया. काय म्हणूया? त्याच्या. त्याच्या बहिणीचे नाव सुमन आहे. सुधीर सुमनला सुमा म्हणतो. इथं पुन्हा सुधीरचीच माहिती आली, म्हणून सुधीरचं नाव आपण गाळूया आणि आपण पुढे लिहूया, त्याच्या तो बहिणीला सुमा म्हणतो. सुधीर ऐवजी आपण इथं तो शब्द घेतला. सुमन सुधीरला दादा म्हणते. इथं पुन्हा सुधीर आलं. आता याच्याऐवजी आपण दुसरं नाव घेऊया, सुमन त्याला दादा म्हणते.
सुधीर आणि सुमन एकाच शाळेत शिकतात. आता बघा, पुन्हा सुधीर शब्द आलेला आहे. हा आपण गाळूया आणि याच्याऐवजी तो आणि सुमन एकाच शाळेत शिकतात. सुधीर आणि सुमन यांच्यात कधीच भांडणे होत नाही. त्याच्या आणि तिच्यात पण लिहू शकतो आपण, याच्यात हे पण बदलू शकतो. सुमन दोन वेळा आलेलं आहे, इथं वरती पण आलेलं आहे. सुधीरच्या ऐवजी त्याच्यात आणि तिच्यात किंवा सुमन यांच्यात कधीच भांडणे होत नाही. आता बघा, पुन्हा सुधीर आलं, हा आपण गाळूया. याच्याऐवजी तो मोठा असल्याने, तो मोठा असल्याने तो सुमनची काळजी घेतो किंवा तो तिची काळजी घेतो. आपण याच्या आधी आपण आता फक्त सुधीर विषयीच आपण माहिती घेऊया. सुधीर हे एक नाम आहे आणि या नामाबद्दल हेच नाम, सुधीर हेच नाम या उतार्यामध्ये वारंवार आलेलं आहे आणि एकच नाम वारंवार आल्याने ही भाषा आपल्याला कंटाळवाणी वाटते. मग या नामाऐवजी म्हणजे सुधीर या नावाऐवजी आपण जे जे शब्द वापरले ते आता आपण खाली पाहूया. बघा, सुधीर हुशार मुलगा आहे, त्याच्या बहिणीचे नाव सुमन आहे, तो तिला सुमा म्हणतो, ती त्याला दादा म्हणते, ते एकाच शाळेत शिकतात, त्यांच्यात कधीच भांडणे होत नाही, तो मोठा असल्याने तो तिची काळजी घेतो. बघा, या वरच्या उतार्यामध्ये सुमन आणि सुधीर हे दोन नावं वारंवार आलेली. मग नावाऐवजी जो शब्द आपण लिहिला, तो, तिचा, त्याचा, त्यांच्यात, हे जे शब्द वापरले आपण, हे शब्द म्हणजे त्या शब्दाच्या जातीतील सर्वनाम आहे. मग या दोघं उतार्यांमध्ये हा उतारा आपल्याला ऐकायला गोड वाटतो आणि म्हणून याच्यावरून आपल्याला एक व्याख्या तयार करता येईल की नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम असं म्हणूया. मग मराठी भाषेमध्ये अशी अनेक सर्वनामं आहेत. मी, तू, तुम्ही, आम्ही, आपण, आपले असे अनेक सर्वनामं आहेत, ते आपण पुढे अभ्यासणार आहोत. मुलांना, आपण सर्वनाम म्हणजे काय, सर्वनाम केव्हा वापरतात, सर्वनामं कोणकोणती असतात ते आपण अभ्यासले आहोत. आपण या उदाहरणात पुन्हा कोणतं सर्वनाम वापरता येईल ते आपण बघूया. बघा, फळ्यावर मी वाक्य वाचते. फळ्यावरचे वाक्य, रमेश हा चांगला मुलगा आहे. आजही रमेश लवकर उठला. आज रमेशला शाळेत लवकर जायचे होते. अभ्यास झाल्यावर रमेशने दप्तर भरले. रमेश जेवायला बसला. असं हे 5 वाक्यांचा रमेश विषयीची माहिती आपण वाचली आणि ऐकली. आता बघा, या वाक्यांमध्ये रमेश या मुलाविषयी माहिती दिलेली सगळी, म्हणून या वाक्यांमध्ये रमेश रमेश हा शब्द पुन्हा पुन्हा आलेला आहे. पण पुन्हा पुन्हा रमेश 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 आपण जर बोललो तर ही भाषा आपल्याला ऐकायला बरी वाटत नाही, गोड वाटत नाही. म्हणून काय करायचं असतं, पहिल्याच वाक्यामध्ये रमेश हे नाम कायम ठेवायचं आणि दुसऱ्या वाक्यांपासून रमेश ऐवजी आपण कोणता शब्द वापरतो ते पाहूया. रमेश हा चांगला मुलगा आहे. पहिल्या वाक्यामध्ये रमेशचं नाव हे रमेश नाम म्हणून इथं कायम राहू देऊया. आजही रमेश लवकर उठला. आता रमेश ऐवजी आपण इथं हा शब्द वापरूया. आज रमेशला शाळेत लवकर जायचे होते. पुन्हा रमेश शब्द आलेला आहे. याच्याऐवजी आपण या नामाऐवजी आपण दुसरा शब्द वापरूया, त्याला. अभ्यास झाल्यावर रमेशने दप्तर भरले. पुन्हा रमेश आला. ही भाषा ऐकायला बरी वाटत नाही, म्हणून आपण रमेश ऐवजी त्याने हा शब्द घेऊया. रमेश जेवायला बसला. इथं सुद्धा पुन्हा रमेश आला, म्हणून आपण या रमेश ऐवजी तो हा शब्द घेऊया. आता हे लाल अक्षरात लिहिलेले शब्द या रमेश ऐवजी आपण हे वापरूया आणि वाचूया, मग कानाला कसं वाटतं बघा. रमेश हा मुलगा हा चांगला मुलगा आहे. आजही तो लवकर उठला. आज त्याला शाळेत लवकर जायचे होते. अभ्यास झाल्यावर त्याने दप्तर भरले.
तो जेवायला बसला. म्हणजे रमेश रमेश नाव पुन्हा पुन्हा येण्याऐवजी फक्त पहिल्या वाक्यात रमेश हे नाम घेऊया, ठेवूया आणि पुढच्या वाक्यांमध्ये रमेश ऐवजी आपण जी शब्द वापरले, जसे की तो, बघा काय काय वापरलं, तो, त्याला, त्याने आणि तो दोन वेळा झाला. आता ही शब्द या रमेश या नामाऐवजी आपण वापरली. मग नामाऐवजी जी शब्द वापरली यांना सर्वनाम म्हणतात. तो, त्याला, त्याने ही सगळी सर्वनामे आहेत. अशी मराठी भाषेमध्ये अनेक सर्वनामे आहेत, ते तुम्हाला अभ्यासायला मिळतीलच. आता पुढचा एक उतारा वाचूया. बघा, हा रमेशचा झाला, हा मुलाचा झाला. आता मुलींच्या नावाऐवजी कोणता शब्द वापरू ते आपण अभ्यासूया. बघा, सीमा हुशार मुलगी आहे. सीमा रोज शाळेत येते. सीमा घरी आईला मदत करते. सीमा दररोज अभ्यास करते. आता सीमाविषयी आपल्याला ही चार वाक्य ऐकायला मिळाली. तर पहिल्या वाक्यामध्ये हे सीमा नाव कायम राहू देऊया आणि पुढच्या वाक्यांमध्ये सीमाऐवजी दुसरा शब्द टाकूया. आता बघा कसा शब्द येईल तो. सीमा हुशार मुलगी आहे, ती रोज शाळेत येते. सीमाऐवजी कोणता शब्द घेतला आपण? ती घेतला. ती घरी आईला मदत करते. सीमाऐवजी पुन्हा कोणता शब्द आला? ती. ती दररोज अभ्यास करते. इथं सुद्धा सीमाऐवजी ती हा शब्द घ्यायचा. बघा, ह्या उतार्यामध्ये सीमाविषयी जास्त माहिती आहे. सीमाविषयी अजून जर पुढे माहिती राहील तर सीमा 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 असं किती वेळा लिहिणार, तर ती भाषा आपल्याला ऐकायला बरी वाटत नाही. आणि म्हणून पहिल्याच वाक्यात फक्त सीमा हे नाव ठेवायचं आणि पुढच्या वाक्यांमध्ये सीमाऐवजी आपण एक शब्द घेतला तो म्हणजे ती, ती म्हणजेच ती हे सर्वनाम आहे.
सर्वनाममध्ये अजून काय आहे? ती हा शब्द सुद्धा आहे. म्हणजे तो, त्याला, त्याने, ती हे सर्वनामे आहे. अजून आपण दुसरा उतारा पाहूया. म्हणजे नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात, हे या उतार्यावरून तुम्हाला कळेल. आपण मागच्या अभ्यासामध्ये रमेशचं आणि सीमाचं उदाहरण घेतलं. रमेश या नामाऐवजी तो हे सर्वनाम वापरलं आणि सीमा या नामाऐवजी आपण ती हे सर्वनाम वापरलं. आता ही पुढची वाक्य बघा. आदेश, आदित्य, शिवम मैदानावर खेळत आहे. ही तीन मुलं मैदानावर खेळत आहे. मग या तिघांऐवजी कोणता शब्द वापरूया? ते मैदानावर खेळत आहे. हे झालं सर्वनाम. आता पुढचं वाक्य बघा. राधा, रिया, विद्या, माहिरा सुंदर रांगोळी काढतात. या तिघींची नावं घेण्याऐवजी कोणता एकच शब्द वापरायचा? त्या सुंदर रांगोळी काढतात. आता हे पुढच्या वाक्यांमध्ये आपण जेवायला जाऊया, या डायरेक्ट आपल्याला सर्वनामं दिलेली आहे, नामं वापरलेली नाही. आपण मध्ये कोण कोण आहे ते आपल्याला माहित नाही. अनेक जणांसाठी हे आपण शब्द वापरलेला आहे, म्हणून या वाक्यामध्ये आपण हे सर्वनाम आहे. ह्या वाक्यात बघा, मी स्वतः अभ्यास करतो. म्हणजे एक मुलगा आहे, तो स्वतः अभ्यास करतोय आणि त्याने वाक्य लिहिलेलं आहे, तर याच्यात सर्वनाम आहे मी. म्हणजे स्वतःविषयी जरी काही असलं तरी ते सुद्धा सर्वनामच आहे. पुढच्या वाक्यात बघा, आम्ही सहलीला जाणार आहोत. आम्ही मध्ये अनेक व्यक्ती आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, पालक असतील, अनेक गावकरी असतील, शिक्षक असतील. अनेक जणांची नावं घेण्यापेक्षा आम्ही सगळेजण सहलीला जाणार आहोत हे सर्वनाम वापरलेलं आहे, म्हणून या वाक्यामध्ये आम्ही हे सर्वनाम आहे.
तुम्ही कुठे चालला आहात? हे प्रश्न विचारलेला वाक्य आहे. याच्यात सुद्धा एक सर्वनाम आहे, तर ते म्हणजे तुम्ही. म्हणजे बघा, ते, त्या, आपण, मी, आम्ही, तुम्ही ही सगळी शब्द नामाऐवजी वापरलेली आहेत. म्हणून नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हणतात. ही व्याख्या आपण तोंडपाठ केली पाहिजे. तर अजून कोणकोणती सर्वनामं आहेत मराठी भाषेमध्ये ते आपण पाहूया. बघा, मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे, कोण, काय, आपण आणि स्वतः अशी ही सर्व नामे मराठी भाषेत वाक्याच्या अर्थानुसार वेगवेगळ्या पद्धतीने वापरलेली असतात. ती आपण आज आपण अभ्यासलेली आहे. तर विशेषतः ही वरची सर्वनामं पटकन लक्षात येतात, परंतु खालची सर्वनामं ही गोंधळात टाकणारी असतात. म्हणून ही लक्षात ठेवा. कोण सुद्धा सर्वनाम आहे, काय सुद्धा सर्वनाम आहे आणि आपण तर असतंच, पण स्वतः हे सुद्धा सर्वनाम आहे. तर अशा प्रकारच्या मराठी भाषेतील ही सर्व सर्वनामे आपण आज अभ्यासलेली आहे.